स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल लाईव्ह मध्ये.
सुतार निलेश.
आणि आमचा हा गेम
येस, आणि हा आमचा गेम कडक मध्ये मस्त मध्ये.
बघा.
<laughs>
चला ते खेळूया.
चला तर खेळूया, आता बसून खेळूया.
तुम्ही आमच्या सोबत खेळणार काय हा गेम? ह्याला असं पकडायचं तो असं खेळणार.
हो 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 ठीक आहे, थांबा. गेम गेमची ऍड करू नका सोनू, थांबा जरा. तुम्ही बसा आणि खेळा, जावा.
चला.
खेळा खेळा, जावा तिथे. अरे हो, खेळतायत ते, चल. सो गाय, कसे आहात? झालं का जेवण? कोण कोण आहे लाईव्ह बघत असाल तर से हाय. ते आपलं YouTube channel Sutar Nilesh nine two one छावा शिवबाचा
nine to one. स्वागत आहे तुमचं. आज आहे दुसरा दिवस नवरात्रीचा.
नवरात्र उत्सव मधला आज दुसरा दिवस स्पेशल.
<laughs>
बाकी काय बोलता, निवांत? कोण कोण आहे लाईव्ह? कुठे गेले आमचे बंधू राजेश भाऊ
सगळे खरंच आज आज गरबा खेळायला मात्र गेले असतील बहुतेक सगळे.
आवर्जून, सुभाष कदम, सुनील शिंदे साहेब, अजून बरेच जण हिरो.
लेखाविषयी
लेख हवीशी <laughs> थोडीशी झुलूक <laughs> आणि ते झापूक झुपूक <laughs> मालवणचं, आम्ही मालवणचं असो. सोनवणे भाऊ नाशिकवरून, त्र्यंबकेश्वर महाराज, बरेच जण आहेत लाईव्ह बघतात.
सुजन दादा.
हा सुजन दादा काल भरपूर बोलले आपल्याशी ते.
<laughs> हो.
ते शोधत होते कुठे आहेत लाईव्ह, कुठे आहेत लाईव्ह.
<laughs>
शेवटी आम्ही भेटलोच, थोडं उशिरा भेटलो.
काय आज कोणी नाही. अरे नमस्कार, कोण आपल्यासोबत जोडलं गेलंय? प्लीज तुमचं नाव कळेल का? आमच्याशी गप्पा मारायला कोण आलाय लाईव्ह मध्ये? से हाय ऍटलीस्ट आणि नाव सांगा प्लीज तुमचं. हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या या live YouTube channel YouTube channel Sutar Nilesh nine two one.
YouTube channel बघितलात का? चॅनल्समध्ये रील्स बघितलात का आजचे?
आजचे बघा थोडा वेगळा आहे <laughs> कंटेंट स्पेशल त्याचे आहे देवी आई <laughs> आणि ग्रीन कलर. अच्छा.
राजेश कलगुडे साहेब कुठे आहात?
<laughs> ओ ओ ओके, कोई ना, ठीक आहे,
ठीक आहे ना, चालतं. एक एक तास लाईव्ह असल्या कारणाने आपल्याला काही ना काहीतरी थोडंसं येणार. बाकी काय बोलता, निवांत?
निवांत.
मगाशीच आमचे फॅन येऊन बोलून गेले.
ओ thank you एक लाईक बद्दल.
आमचे मित्र मंडळी येऊन गेले आमच्या घरी. छोटे मंडळी होते. छान रील बनवता ताई दादा, बरं वाटतं तुमच्याकडे बघून.
<laughs>
प्रत्यक्षात वेगळे होत आणि रील्समध्ये वेगळे.
हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कोण आहात आपण?
बहुतेक
से हाय.
सुजन दादा असणार बहुतेक.
नाही नाही, हॅलो, नमस्कार.
स्मरण साहेब आवाज कमी करा जरा. गणेश कोले नमस्कार रायगडकर.
नमस्कार.
शुभम दादा आज उलट कसं काय?
आज
<laughs> म्हणजे तू पुढे असते मी मागं असतो.
उलट ओ <laughs> चालू कर.
<laughs> सोना आवाज कमी कर.
सो
पकड.
हाय, या मी आले फ्रंटला.
कमी कमी कर आवाज बोलतोय ना.
<laughs> काय म्हणता गणेश दादा, शुभम दादा? आजचे रील्स पहा. अं, खूप थोडंफार मस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. अं, काय म्हणता बाकी? काय आज स्पेशल? आम्ही बाबा ग्रीन कलर वेअर केलाय आज. ग्रीन कलर आहे ना. आमच्या लेडीजचे लाडच असतात कलर्सच्या बाबतीत. ओ ओ काय शुभम दादा म्हणता, बरोबर ना?
शुभ
गौरीताई करतात की नाही?
शुभम दादा आलेले आहेत. अरे वा, छान छान.
हा,
शुभम कदम साहेब धन्यवाद.
आपके कदम पडे और बाहर आ गई.
गणेश कोल्हे साहेब बोला ना, रायगडकर. कशा आहात? बरे आहात ना? झालं का जेवण? आज आम्ही लेटेस्ट यूट्यूब चॅनलवर रील बनवले, शॉर्ट्स रील्स, थोडेसे व्हिडिओ पण बनवलेत, ते टाकणार आहोत थोड्या वेळाने.
शॉर्ट्स.
पण मस्त वाटलं जरा आज नवीन काहीतरी शिकायला भेटलं.
हा, नवीन काहीतरी वेगळं केलं थोडंसं.
<laughs>
अं, नेहमी असं कॉमेडी किंवा डान्स असं काहीतरी चालू असतं.
काय बोलता शुभम दादा कुठे आहेत? शुभम कदम साहेब, गणेश कोल्हे साहेब, लेख हवीशी आपण पूर्ण कुटुंब घेऊन बसणार होतात. आणि आमचे नयना कारंडे आणि होय होय पूजा दीदी पण, बरेचसे आमचे यूट्यूब लाईव्ह येणार होते.
येतील येतील. हो, नैना कारंडे पण येणार होत्या.
काही कारणास्तव गरबा खेळायला गेले, थोडासा व्यत्यय येत आहे.
गरबा खेळायला गेले असतील. <laughs>
नवरात्र मध्ये उपवास सुरू आहे.
ओ, पूर्ण नऊ दिवस.
छान छान.
आता आमचा गेम बघा.
हम्म, आता आमचा गेम बघा.
आता आमचा गेम बघा.
आता मी तुम्हाला सुरू मध्ये दाखवतो.
नवरात्र मध्ये नऊ दिवसाचा तुमचा उपवास असतो.
आता मी सुरू मध्ये दाखवतो तुम्हाला.
हम्म, हम्म.
बघ.
हा बघा, हा आमचा गेम आहे, तो आम्ही ऍड करत आहे आणि सध्या आम्ही खेळत आहोत. तुम्ही खेळा बालांनो.
कुठे झाले?
आता गेम पाहिजे तुम्हाला?
हो हो हो, छान छान. काय बोलता बाकी काय विशेष? मला स्क्रीन फोडशील आमची. <laughs>
आज मी जीवाय जो देवाय के देवाय.
स्क्रीन फोडणार नाही तो, स्क्रीनवर दाखवत नाही. बाकी काय जेवण झालं का शुभम कदम साहेब?
पुढची.
अवतार अवतार.
चिकू ते काका काय म्हणतायत?
स्क्रीन फोडशील बोलतायत बाला, तुला दम देतायत ते काका.
हा भाई.
होय, मोठ्यांना असं ओरडायचं नाही.
तुझा ते लावणी तुम्ही केलेली काय?
हो, मी आणि माझी मैत्रीण
होय होय, लावणी.
एक
होती. ॲन्युअल डे होतं स्कूलचा, तेव्हा केलेली आम्ही.
अ काका, एक तुम्हाला अशी तलवारने मारू काय?
<chuckles> पाहिली तुम्ही? आवडली? म्हणजे ते शॉर्ट्स आहेत
पूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर आम्ही नक्की टाकू, पण तो
पूर्ण.
बाई,
पूर्ण
हा, पण
काय झालं?
रेकॉर्ड नाही.
एकदम पूर्ण नव्हतं केलेलं.
बाई हा काय प्रकार?
<laughs>
<laughs> येत नाही डान्स तुम्हाला? का बात करताय?
काय बा?
डान्स येत नाही, शिकण्याचा प्रयत्न केलाय थोडासा.
सिरियसली? हा, म्हणजे मी स्कूल टाइम मध्ये करायची, त्याच्यानंतर डायरेक्ट मी आता केलेलं आहे.
सिरियसली.
सो फरक पडणारच.
स्कूल टाइम मध्ये जरा वेगळे.
आणि हे आम्ही आठ दिवसात केलेलं. ओके.
<laughs> बाकी काय, कोण कोण बोलतायत?
<chuckles>
गणेश कोल्हे साहेब, शुभम शिंदे साहेब.
बाबा, सचिन मामा मला.
पण thank you, तुम्ही डायरेक्ट म्हणाला तसं, म्हणजे काही असं.
बाबा. बाबा, इथं बसा.
येत हो यांनी व्हिडिओ शूट केले की?
बाबा. बाबा, इथं बस.
अच्छा, येतो हो यांनी व्हिडिओ शूट केलाय.
सचिन बाबा. बाबा.
अच्छा अच्छा,
बाबा. बाबा.
व्हिडिओ शूट केलंय. ओके ओके, बाकी काय बोलता?
बाबा.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
बाबा. बाबा.
परत लाईक गायब झाल्याबद्दल फिर धन्यवाद.
बाबा. बाबा.
गप ना.
बाबा, मी तुला काहीतरी बोलतोय तर ऐका.
चिकू, बाबा बोलतात ना.
हो हो, बोल बोल बोल.
नाही, पण बाबा बोलतात ना, मोठी माणसं बोलताना बोलायचं नाही मध्ये चिकू.
बोल बोल, काय बोलतोस?
इकडे तुम्ही असं बोलत होता तेव्हा आपण इकडे कुठे गेलेलो सांगा.
फिरायला.
फिरायला.
आरपीजी कडे.
<laughs> आमच्या घरात.
खरंच डान्स बरोबर नव्हता?
अंक वो वो क्या होता है?
शुभम कदम साहेब, पहिला ओळखीचा नाही तुम्ही,
तो गाड़ी चलाता है, वो तोड़ता है नहीं,
तुम्हाला.
मला वाटलं कोणीतरी मोठं डान्सर आहे.
वो क्या होता है? क्या क्या?
हो हो हो, काही काही.
जेसीबी हो गया,
आता म्हणालात,
थांब.
जेसीबी हो गया.
आता म्हणालात की नाही म्हणून डान्स चांगला जमत, आणि आता म्हणताय कोणीतरी मोठे डान्सर आहे.
इसको क्या बोलते है? क्या चला के और पड़ा के उसको बोलते हैं क्या?
<chuckles>
अच्छा अच्छा, धन्यवाद तुम्ही डान्सर पदवी दिल्याबद्दल.
पीपीओ. पीपीओ.
आम्ही पण स्टेजवर येऊ आणि डान्स करू.
<chuckles> ह्या
माझ
बाबा, बाबा,
ॲन्युअल डेला काहीतरी वेगळं.
हा हा हा,
<chuckles> ऍक्च्युली आम्ही ते आठ दिवसात बसवलेली.
बाबा, मॉल मध्ये चला.
अहो ते मजाक केले. अच्छा अच्छा,
<laughs>
बाबा, मॉल मध्ये
धन्यवाद मजाक केल्याबद्दल.
<chuckles> सगळं मग धन्यवाद नसतं बोलायचं, सांगायचं असतं असं काहीतरी खरं बोलायचं.
चला ना.
म्हणजे मला आवडतं डान्स करायला खूप.
बाबा,
हा नानू बोल.
असं नाही बोलायचं
यांना पण मीच शिकवते.
ओके ओके, नाही.
ते आपल्याला गावाला जायचं.
त्यांना मी मेकअप पण मीच केलेला, महाराज बनलेले ना तेव्हा.
हो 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 हो, जाऊया जाऊया. बाकी काय शुभम दादा कुठे आहात?
आजचं बघा, आज थोडस देवी आईच
बाई, काय हा काय?
बाई हा काय प्रकार?
हे करायचं प्रयत्न, एक पूजा.
चला तर मग से हाय, कोण कोण आहे? शुभम हो बघितली रात्री गरबा
गरबा खेळायला
बाबा बाबा, हे बघा, अशी लेझर लाईट पड अशी लेझर लाईट पडलेली ना
खेळायला जात नव्हता. आलो जाऊन आम्ही रात्री काल गरबा खेळून आलो.
छोटा हा
काल.
बाबा, अशी लेझर लाईट पडलेली ना,
चिकू गेलेला माझा फक्त. हाय,
हा हा.
तेव्हा डायनासॉरने माझी हेल्प केली.
अजून कोण आहे आपल्या सोबत? हाय म्हणाले, सगळं गायब झाले. <laughs> नो वरी, आपल्यासोबत आहेत आपले शुभम दादा. यो, सो तुम्ही तिकडे गरबा खेळता की नाही?
आम्ही खेळतोय.
हम्म तू काय खेळतो?
<laughs>
सरळ सरळ गोल फिरतोय हा.
आम आमचे तुम आम्ही तुमच्या एरिया मस्त वाटतात.
हा? <laughs> चिकू कुछ भी हा.
चला तर मग कोण कोण आहे लाईव्ह?
गरबा
हो.
आज पण जायचा विचार आहे गरबा खेळायला, बघूया झालं तर जाऊ.
आज की रात मजा है,
कोण आहे अजून आपल्यासोबत जोडला गेलेला आहे?
आज की रात मजा है, सिका आंखों
से हाय.
शुभम, एक दिवसाचं रील एक दिवसात अपलोड नाही करायचं, थांबून थांबून अपलोड केलं तर जास्त लाईक येतील.
से लीजिए भर प्रेम केला तुझ्या.
ओ,
ते पण खरं आहे तुमचं, थांबून थांबून केलं तर.
ह्यांना ऐकत नाही रे सर. ए चिकू,
थांबून थांबून केलं.
काय तुम्ही?
थांबून थांबून मी ह्यांना बोलते सर भरपूर
तुम्हाला मला
आपण दिवसातून
टाकून
ऐकत नाही.
पाच रील तर पडलेच पाहिजे शॉर्ट्स, ते पाचच टाकलेत आम्ही. बघूया आता कसं आहे, हिरव्या साडीतला आज दुसरा रंग हिरवा, तर मग त्यातल्या आजच टाकायला लागणार ना रील.
जेवढे शक्य होतील सगळे रंग आणायचे नवरात्रीचे. उद्या ऑरेंज आहे समथिंग ना, मला पण नाही माहिती.
बाबा,
हम्म.
तुम्हाला माहिती आहे?
मी तुम्हाला ऐकत नाही ना तुम्ही आता.
चिकू, स्टॉप it चिकू, काका बोलतायत ना
थांब तू खेळ ना बाबा.
मला पण बोलायचंय काकाशी.
बाबासोबत. काय बोलतोयस तू? ते बघ, ते आर्मी ऑफिसर आहेत,
बोल, काय बोलतोयस बोल.
बाबा, ते पोलीस ऑफिसर आहे.
हा.
शोध
आर्मी आहेत, आर्मी आहेत ते, आर्मी.
आर्मी मॅन आहेत ते.
नाही, पोलीस ऑफिसर आहे.
ओके.
त्यांना सांग तुला पण कॉप बनायचंय ना?
पोलीस ऑफिसर. हा, पोलीस आहे.
से हाय कर.
पोलीस आहे, हाय हाय, पोलीस आहे.
चला. ते सूरज चव्हाणचं रेकॉर्ड मोडायचं विचार तर नाही ना? नाही.
चाललाय विचार, बघूया जमलं तर जमलं.
<laughs> सूरज चव्हाणचं रेकॉर्ड आता रेकॉर्ड हे मोडण्यासाठीच होतात.
आज की रात मजा है, सिका आंखों से
नंतर कोणीतरी येईल आमचा रेकॉर्ड मोडेल.
खरं तर म्हणलं तर रेकॉर्ड हे मोडण्यासाठीच असतात.
आंखों से
भले आम्ही नाही मोडलं तर दुसरं कोणतरी मोडेल.
मोडेलच.
आंखों जी है
नक्कीच.
तुम्ही आम्हाला प्रोत्साहन द्या, मोठे करा. <laughs> दुसरं काय?
अं, आणि त्याच्या सूरज चव्हाण तर सूरज सूर्यासारखाच आहे बिचारा. बिचारा गरिबीतून चमकला, मस्त चमकला.
<laughs> हा ना.
आणि तो उगवता तारा आहे मराठी फिल्म इंडस्ट्रीचा आणि महाराष्ट्राचा सुपरस्टार. बिग मध्ये एक जण वॅकेन्सी आहे फक्त. हो, मग मी मिसेसलाच पाठवलं, जाऊ दे तिला,
ओ
या
मी मागे राहील.
नको बाबा, मला अजिबात इच्छा नाही
मी मागे राहील, कारण तिला डान्स पण येतं, मारामारी पण येते, शिवीगाल पण येते.
ओय, मी कधी दिल्या शिव्या?
<laughs>
बहीण
काहीही तुम्ही माझी इमेज क्रिएट करू नका मिस्टर सुतार. नाही हा, मी शिव्या बिव्या देत नाही, मी असं बडबड करत नाही.
मिस्टर बाबा, मिस्टर बाबा, मिस्टर बाबा.
माझी सगळी दादागिरी ह्या माणसावर चालते फक्त. आपलो माणूस असा.
मालवणचं कुठं गेलं ससा?
<laughs> त्यांना उचकी लागायची तिकडे.
कोबरा बोलून ते गायबच, कोबरा बोलून ते गायबच झाले बिचारे.
<laughs> आपले लेख हबीशी कुठे गायब झाले बहुतेक, दोन दिवस भेटले नाहीत.
गणेश कोले साहेब काय बोलताय? आम्ही रायगडकर, बोला काय विशेष, कशात?
ते तुम्हाला म्हणतायत रायगडकर.
तेच बोललो, आम्ही रायगडकर, तुम्ही शिवनेरीकर.
एकदा
एकदा मन जेव जेवण कोण द्यायचं तुम्हाला? एकदा
एकदा
एम एच जेवण कोण द्यायचं तुम्हाला?
जे
आता एकदा समजलं नाही मला, परत एकदा काहीतरी एक्सप्लेन करा. से हाय, कोण कोण जॉईन झालेले आहेत, आपलं नाव सांगा कमेंट्समध्ये. नमस्कार, आपण बघत आहात Sutar Nilesh nine two one YouTube channel आणि छावा शिवबाचा.
मी big boss मध्ये गेल्यावर मी बिग बॉस मध्ये गेल्यावर म्हणतायत ते तुम्हाला जेवण कोण देणार?
अच्छा, ती बिग बॉस मध्ये गेल्यावर जेवण कोण?
छत्रपती छत्रपती संभाजी महाराज की
तुमचा बिग बॉस
जय.
जय.
मला जेवण बनवता येतं, चपाती पण बनवता येते आणि
हा, एक मिनिट, हे हे धादांत खोटं बोलतायत.
मला करपलेल्या चपात्या <laughs> बनवता येतात.
मी नाही, हा मी हे धादांत खोटं बोलतायत.
बिग बॉस मध्ये गेल्यावर तुम्हाला जेवण कोण द्यायचं?
त्यांना जेवण अजिबात येत नाही. जेव्हा मी एट मंथ प्रेग्नन्सी होती ना, मम्माकडे आलेली मी माझ्या, आणि ह्या माणसाने डाळ कच्ची, भेंड्याची भाजी कच्ची, चपात्या सगळं बनवलेलं, पण अर्ध कच्चं होतं आणि मला दाखवतायत आणि मला रडवलं यांनी. आणि दुसऱ्या दिवशी यायला भाग पाडलेलं आहे माहितीये.
आणि तेव्हा तेव्हा लॉकडाऊन चालू होता आणि प्रेग्नेन्सी पण चालू होती.
लॉकडाऊन चालू होता तेव्हा या माणसाने मला या परिस्थितीमध्ये ट्रॅव्हल करायला लावलेलं.
आणि माझं अवघड जागे
म्हणजे हे स्वतः आलेले घ्यायला, पण त्याच्या जाऊ दे, काय बोलणार.
अवघड अवघड जागेचं दुखणं होतं तेव्हा. जेवण बनवणं हे अवघड जागेचं दुखणं होतं माझं. <laughs> मोठा टास्क दिला मला बिग बॉस मधला
हम्म. <laughs> जेवण बनवायचं म्हणून ते नको म्हणतात है ना.
आणि तो आम्ही पूर्ण केला. आम्ही लॉकडाऊन मधले हिरो आहोत. बाकी काय बोलता विशेष?
हे आमचं ज्युनियर लॉकडाऊन मधलं.
चला तर मग से हाय, झापक झुपक कोण कोण आहे?
आपण पिशेला हड आहे,
रेश्मा सुतार हाय, वर्षा ताई
हाय,
आपाचं केळीचं काड आहे,
कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
आपाचं घरात नाही
<laughs> तुम्ही बोला.
तू मला विचारतेस का काय करते?
आपाचं बाबा लाड आहे.
तिला बोल ना हाय, तू कशी आहेस वर्षा?
आपण आपाची अक्क चिक्क मम्मी मग ताड आहे.
मलाच विचारतेस ती.
समजते.
हाय रेश्मा, कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
तू बोल किती तिच्याशी.
सॉरी रेश्मा सुतार.
हाय हाय टकलू आजोबा कसे आहे?
हाय.
हाय टकलू आजोबा कसे आहे?
मस्त मजेत सोनू.
नाही, आजोबा नाही, चिकू.
बरं शुभम ताई काय बोलता? रेश्मा सुतार मँगो काय बोलतोय?
ओ, हे आपले रेश्मा मावशी आहे.
हा काय मँगो? हा बघा, हा बघा मँगो.
चिकू, स्वरा भाऊ बोलतेय.
मँगो, ज्याला मँगो बोलतात.
लालू.
लालू लालू लालू.
लालू. हाय स्वरा, कशी आहेस?
हाय माकडोजी.
Shut up Chiku.
सर्व आजी भेटलेली आहे त्याला युट्यूब लाईव्ह वर, जी आता म्हणतात ना प्रत्यक्ष
Welcome Swara.
आजी
भेटत नाहीत ना प्रत्यक्ष.
Reshma Sutar वाटल्यावरती मला वाटलेलं.
welcome Welcome बाबा.
हो, बाबाला पण welcome इथल्या इथंच बोलून मोकला होते.
<laughs>
<laughs> काय बोलता कोल्हे साहेब, गणेश कोल्हे साहेब कुठे आहात तुम्ही?
आता तुम्ही बोला मम्मीला.
शुभम बंधू काय बोलता विशेष?
आणि आपल्या छोट्याशा स्वरा दीदी त्या त्याच्या मम्माच्या कॉलवरून बोलतायत, मोबाईलवरून, रेश्मा सुतार.
आज
बाई हा काय प्रकार?
हा काय प्रकार स्वरा, हा काय प्रकार?
हम्म.
बाई मम्मी काय हे प्रकार?
पागल झाला का तू? पागल झाला का तू?
बाई काय पागल झालं काय?
तुम्हाला जेवण येतं शुभम दादा, गणेश दादा, तुम्हाला जेवण येतं?
सुनील शिंदे साहेब कुठे आहात तुम्ही? आवर्जून या युट्यूब लाईव्ह स्टेजवर.
सुजन शिंदे,
अच्छा, सुजन शिंदे आणि सोनवणे बंधू, राजेश कलगुडे, Dev Tej, R J creation, M G
सुजय मिंदेस.
S R creation, तुम्ही बदाम खाओ, बदाम खा.
creation, S R creation, हे
काय म्हणता बाळा, बरोबर ना? बदाम खा तुम्ही.
बाबा बाबा
बरेच जण आहेत, झापूक झुपूक आहेत सगळे,
हा
बाबा बाबा बाबा
येतात जातात येतात जातात. बरं वाटतं त्यांच्याशी बोलून.
ऐका ऐका, ज्युनियर्स ऐका.
बाबा, इकडे सचिन मामा आहे लाईव्ह मध्ये
हा बोला. ओके, इथे सचिन मामा आहे, त्याचा सचिन मामा आहे, तो आमचा सचिन जाधव, सचिन मामा त्याचा खास.
कोण सचिन मामा? ह्यांचा फ्रेंड आहे पण मामा आहे. चांगलं आहे, मस्त. हा मस्त माणूस आहे, लाख माणूस आहे.
जाडजूड आहे पण लाख मोलाचा आहे.
असं काय नसतं. आता आपण
<laughs>
आणि इकडे चंदू मामा बॉडी बिल्डर.
काय बारीक आहोत? देवा, चंदू मामा, चिकू.
हो हो, इकडे <laughs>
आ भाई चलो
हसून हसून जीव काढणार.
काय शुभम दादा शांत झाला? तुम्हाला मी विचारलं जेवण येतं का? गणेश दादा तुम्हाला येतं जेवण?
बाबा तिकडे आर्मी पण आहे.
हो हो, आर्मी रेश्मा शत्र Body builder
त्यांना तर जेवण येत नाही. body builder.
बाबा बॉडी बिल्डर.
कडक.
चिकू तुला मग स्वरामा बोलते बॉडी बिल्डर.
तुला बोलते बॉडी बिल्डर. कार्टून नेटवर्क आहे आमचा छोटासा, छान आहे पण.
चला तर मग स्वरा जाणार का मावशीकडे गरबा खेळायला?
चलो
आम्ही तर बाबा
बघ का चलो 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 चलो.
घरातच गरबा खेळणार. शुभम दादा
रेश्मा शर्माला नाही माहीत.
नचिल दादा,
हो,
ओके ओके ओके.
नचिल दादा, नचिल दादा,
मी नाही पाठवणार. हा हा,
होय होय होय, सर्व आहेत सर्व आहेत, ते लाईव्ह बघतायत तुला. ओके, शुभम कदम साहेब काय बोलताय? गणेश कोल्हे दादा.
त्यांना मी विचारलं जेवण येतं का? काल ह्यांनी काय ना काय मस्त उखाणा घेतलेला शुभम दादा तुम्ही,
हम्म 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 शिवनेरी.
कालू पालू लाली
मस्त होतं, छान होतं. पण ते मला तुम्ही क्लिअर केलं नाही.
गौरी
गौरी भक्ती की शक्ती?
अन्य आणि गौरी.
<laughs> शटअप चिकू, सॉरी.
शक्तिमान.
असं नाही बोलायचं बेटामध्ये काही.
लालू मान, लालू
मलू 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 हा. हो, कोण आहे आपल्या सोबत? अरे यांचं काय चाललंय दोघांचं?
नाही जाणार मावशीकडे गरबा खेळायला. Okay okay.
Okay. काल चिकू गेलेला गरबा खेळायला.
मी पण जाणार. आ भाई
गोल गोल फक्त फिरत होता, मागे जातच नव्हता, फक्त गोल गोल पुढे जातोय. चालू आहे.
से हाय, कोण कोण आहे लाईव्ह?
बाय पागल.
चिकू स्टॉप it, असं नाही म्हणायचं काय पण.
राजाला बोलतोय त्या पुढच्या
का म्हणतो?
उदय बोला रे बोला बोल.
राजाला.
पप्पांची स्क्रीन फोड म्हणजे.
लालू कालू लालू कालू कालूचा डॉग लालूचा पाक.
नवीनच फोन आहे तो. चिकू
<laughs> Okay okay.
Bye रे स्वरा.
मम्मी काय टाइम पण बोलायचं, लास्टला बोलायचं ते लास्ट.
बाकी काय बोलताय?
तुला मी देऊ काय टेंगुळ?
ते
बुके टेंगुळ लेव का रे?
मी
चिकू स्टॉप
झापूक
तुला एक मी तुला एक धमक मी तुला एक धमक
it नाव. ते बघ चिकू चिकू
झापूक झुपूक
अरे
चिकू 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 चिकू
मी तुला एक धमक लाडू की देऊ काय?
दे ना.
झापूक झुपूक.
तुमचं काय वेगळंच असतं काय?
अय,
तुला एक धमक लाडू.
अरे बापरे, हा काय? सो कोण आहे आता आपल्या सोबत?
चला.
हे आमच्याकडे असं चालू असतं पूर्ण दिवस.
हम्म.
तिघं पण आम्ही असंच करत असतो. ही दोघं खूप हैराण करतात, म्हणजे अगदी हा बापाची जागा घेतो आणि हे बारका पोरगं बनतो.
एक दोन चार पाच.
चिल्लर पार्टी आहे घरात माझ्या सगळी.
चला, बाकी काय बोलता? बोल रे बोल.
आमच्या तिघांमध्ये मीच शहाणी आहे, मीच हुशार आहे, है ना?
अरे
हम्म.
चिकू, आपल्या घरामध्ये हुशार कोण आहे जास्त?
तू आले बाबा ने मी
तिघही हुशार आहात.
एकदम सटीक उत्तर दिलेलं आहे त्यांनी.
तिघही हुशार आहात तुम्ही.
पण सगळ्यात आधी तो त्याने माझं नाव घेतलं.
हम्म.
चिकू, तुला जास्त कोण आवडतं?
तुम्ही दोघं,
ओके, आमच्या दोघांमध्ये
बाबा आणि मम्मी.
तुम्हीच आवडलेला म्हणून तुमचं पहिलं नाव घेतलं. सो कोण आहे आपल्या सोबत? आज काय केलं मग? आजही उपवास असेल ना तुमचा? नऊ दिवस कसे उपवास ठेवतात ना, बापरे. ऍक्च्युली मला त्रास होतो, ऍसिडिटी होते, आम्हाला दोघांनाही जमत नाही.
Left.
So first day and last day आम्ही असं.
Shit यार shit. भाई क्या करता है तूने? गलत लगत है भाई राजा कहीं के.
भाई क्या है, हमारे साथ कौन कौन बात कर रहा है? तो ladies and gentleman, please give them a big hand जो हमारे साथ सामने हैं और हमें देख रहे हैं लाइव.
mummy मम्मी मम्मी
से हाय आणि बोला आमच्याशी गप्पा टप्पा मारा. कुठे झालं चिकू तू?
तिकडे लाईन लाईन मध्ये स्पायडरमॅन मी काय हा स्पायडरमॅन दाखवतो.
स्पायडरमॅन तो उड्या मारेल बाबू.
हा
तो बघ,
हे बघ स्पायडरमॅन.
हे बघ. नाही,
हाय, हा बघ तुझा स्पायडरमॅन
स्वरमा नाहीये बेटा, स्वरमा गेली. बाय केलं तिने, बाय केलं तिने.
कुठे? हा स्पायडी स्पायडी.
हम्म, बघताय स्पायडरमॅन.
स्पायडी, स्पायडरमॅनचं भूत डोक्यावर सगळे. स्कूल बॅगवर स्पायडरमॅन, टिफिन बॉक्सवर स्पायडरमॅन, वॉटर बॉटलवर स्पायडरमॅन, इवन त्याने हाफ पॅन्ट पण, शॉर्ट्स पण स्पायडरमॅनचे घेतले. ओके, मी नाही तुझी पोल खोलत.
चला तर मग मित्रांनो, बाय, सी यू. आपण
तुम्ही कधी
भेटूया
पुढच्या वेळेस लाईव्ह येऊया नंतर.
थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने आपण लाईव्ह लाईव्ह येऊया. थोडंसं जेवण घेतो.
आणि आता आम्ही शेअर करणार आहे लाईक आता. चला तरी बनवा.
झाले आमचं बनवून
थोड्या वेळाने आम्ही लाईव्ह परत येऊ, जेवण झाल्यानंतर, पेटपूजा झाल्यानंतर.
एवढा बनवा.
तोच आमचे रील्स बघा.
काम केलं. आव चिकू चिकू <laughs> चिकू, असं तुमच्या घरी कोण आहे का डांबरट? हे कार्टून कोण आहे तुमच्या घरी असं डांबरट? तुमचा बारका पोरगा असेल ना? चिक्या.
बस बस. काय चाललंय चिकू तुझं? काय रे?
चला गाडी बाबा.
मम्मी तुला मारली का? मी पण.